संख जिल्हा परिषद गटातील शिवसेना पक्षाचे आमच्या उमेदवार कावेरीताई, त्याच पद्धतीने संख पंचायत समिती गणातील आमचे पंचायत समिती उमेदवार प्रकाश करांडे, गिरगाव पंचायत समिती गणातले उमेदवार राजकुमार चव्हाण, शिवसेना पक्षाचे ह्या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज संख जिल्हा परिषद गटामध्ये अनेक ठिकाणी बैठक पार पडल्या, प्रचार रॅली पार पडल्या. खरोखर मतदारांचा भरघोस प्रतिसाद ह्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमाग आहे, शिवसेना पक्षाच्या पाठीमाग आहे. एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग या जत तालुक्यामध्ये नाही तर पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये. आणि आज खरोखर ते आम्हाला आज शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आम्हाला आज ते बघायला मिळालं. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज पूर्ण संपूर्ण ताकद ही आमच्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे येणाऱ्या 9 तारखेला आमचे तिन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्य घेऊन संख जिल्हा परिषद उमेदवार आणि 2 पंचायत समिती उमेदवार अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास आज माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. संख जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करतो की शिवसेना पक्षाच्या व आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि हे जे तीन उमेदवार आज आम्ही पक्षाच्या वतीने जे दिलेले आहेत उमेदवार, त्यांना प्रचंड मताने त्यांना मत निवडून द्यावं. त्याच पद्धतीने येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून त्यांना अतिशय मोठ्या मताने निवडून द्यावं एवढी मी आज सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेचं आवाहन करतो.